Camera action. I मस्त वाटतंय. मी मागवले मीशोवरून बाळासाठी काय हे बघा, थांबा दाखवते. एवढं छान वाटतंय ना. हा
का वल्ला झाले थांब.
थांबा थांबा ना, देवाचा प्रसाद
प्रसादचं देव.
मला थोडासा काढा याच्यातनं. ये
ना लेग पीस तुला खा ना, चिकन काय नाही होत त्याला.
चिकन मला ना काय. तर आता याला घ्यायला कोण एक माणूस लागतोय. आता बाबा आई बाबा गेलेत राऊंड मारायला आणि हे पण बाहेर गेलेत. आईचा फोन आला तर तिच्याशी बोलत बसलेले मी. गौरांश टी व्ही बघायला बसला, त्याला जरा चिकन गरम करून देते जेवायला. त्याला जेवायला पाहिजे.
माणसाला एवढ्या एवढ्या स्पायडरमॅनच्या शेताने त्याच्यामध्ये गाडी आहे, गाडी पण जाते आणि ते त्याला असं टाकतात आणि त्याला नेतात.
ओके, त्याची बडबडच कमी होत नाही, संपत नाही. चल चल, देवपूजा कर आता.
त्याच्यामुळे ना शेतात त्यांच्या त्याच्यामध्ये ना लय चांगलं खेळलं, तोडणार पण नाही एकाला.
बोल ना सोनू आता, बडबडच संपत नाही आमची. बोल चल, हात जोड.
मला
वक्रतुंड महाकाय
काय सूर्य गौरी देव सर्व सुसराला गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
ओम भूर्भुवस्सुवः
तू
भर्गो देवस्य धीमहि. आज बाळा केवढा रडू येत आहे. चल तुला अंडा भाकरी देते. भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात. डोकं टेकलं ना, ते बघ ते बघ केवढा रडतोय बघ. आज काय झालंय काय माहिती. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर वाजले पावणे बारा वाजले आणि जस्ट पाच मिनिट पाच मिनटं अगोदर आई हे आणि गौरांश गेलेले आहे गावदेवीच्या मंदिरात. कारण जो आखाड महिना असतो ना, त्याच्यात आमच्या इथं देतात कोंबडा आणि देवीची ओटी भरतात. एकविरेला सुद्धा जातो आम्ही.
पण आता बघूया हे जाणार आहेत काहीतरी, बघ माहिती नाही. परत फार्म हाऊसला जायचं बोलतात हे, म्हणजे एकटेच जाणार, गवत वगैरे काढून येणार, कारण खूप गवत झालेलं असणार पावसाळा उन्हाळा सगळं, कारण गेलेच नाही ना कधीपासून, त्याच्यामुळं गवत झालेलं काढणार. मग त्यासाठी हे झालं. ते एकविरेला पण आम्ही जातो आखाड महिन्यात देवीची ओटी भरायला, गावदेवीची ओटी भरायला. तर ते कोंबडा द्यायचा आणि ओटी भरायची म्हणून आई गेलेले आहेत. हे हाफ डे करून आलेत, मला वाटते हाफ डे म्हणजे आलेत आणि परत जातील असं काहीतरी आहे. तर आता बाळाची आंघोळ झाली मस्त, गौरांशला तर टिफिनला काहीतरी बनवते, झाडू वगैरे मारते, सगळं आवरावर करते. तोपर्यंत आई येतील लगेच, ओटी वगैरे भरून लगेच येतील. आणि जवळ आहे आमचं, बाईकवर गेले तर पाच मिनटात पोचतात असं आहे. तर चला सुरुवात करूया दिवसाला, कसं जाते दिवस आपला बघूया. अजून सगळं आवरावर बाकी आहे, काहीच नाही. चहा चपाती खाल्ली, गौराजने नाश्ता एक रोल खाल्ला आहे भाकरी आणि अंड्याचा, अजून खायचं बाकी आहे त्याचा. पाठीमागचा पसारा उरकते, म्हणजे कपडे वगैरे सगळे काढते. चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आवडला असतं लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता हा झोपला, याला झोपवते. तर मी एक पार्सल मागवलेला मिशोवरून, तर हा आलेला आहे. तुम्हाला नंतर ओपन करून दाखवीलच काय मागवले मी. तर जसं माहिती आहे की उषा मागवलेल्या मी बाळासाठी डोकं ठेवायला, तर तुम्ही तुम्हाला नंतर खोलून दाखवेल. आता खोलायला टाईम नाही बिलकुल, सव्वा बारा वाजलेत. गौरांच्या डब्याचं टाकलं आहे, त्याचं पहिला करते आणि मग लास्टला खोलू, मग दाखवते तुम्हाला. थांबा थांबा ना, देवाचा प्रसाद
हा, प्रसादचं देव.
मला थोडासा काढा याच्यातनं, ये
कशाला घे ना लेग पीस तुला खा ना, चिकन काय नाही होत त्याला.
मला ना काय
मच्छ फक्त दोन पीस घेऊन खा, हे नको खाऊ.
काय नको खाऊ
ग्रेव्ही जास्त नको खाऊ.
जास्त, मी पीस नाही खात तर ग्रेव्ही नको मला.
असं आहे का? मग घे घे, ठेवून दे चल, हळद मीठ लावून बाजूला.
हळद मीठ नाही, जरासा मसाला टाकायचा.
दोन कोंबडे घेतले पाहिजे होते, उगाच एकच बाबा बाई एक एक एक.
कोणच खाते ते संपत नाही.
हे संपते, बॉयलर नाही संपत. ह्यो मी हापरडला असता किती.
गेल्या वेळेला आपण दोन दोन घ्यायचो, तसाच राहायचा.
मी व्हिडिओ मध्ये अक्का एक संपवून दाखवलं असतं ना
काय
कोंबडा. बघ.
पहिला ते मी बनवतो उद्या आणि मग त्याच्यात मसाल्याचा तडका.
हा, असं करतो, हिला हिला हे सांगतो, हिला कर स्वस्तीला.
मसाला खाणार आहे मी, मसाला जरासा, पण जास्त कांदा नाही ना म्हणून.
हम्म.
असं खाऊन जाता.
खेळ भरली खेळणी, भरली नाही त्याने. पहिला खेळणी भरायला लावा, नाही तर मग माझा मार खा.
मार मार मार.
तुम्ही मारा, तुम्ही मारलं की चांगलं वाटेल.
हं?
तुम्ही मारा पहिला.
असंच आहे, तू मला भडकवते, मारतो आणि मी त्याच्या नजरेत वाईट होतो.
त्या दिवशी बोलते मला ये पप्पा नको, बदल बोलते पप्पा.
वा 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 वा.
मी बोललं काय ते डाउनलोड केलेले आहेत का तर बदल जा रे. प्रसाद is ready.
नाही, पाच मिनिटं लागतील त्याला रेडी व्हायला.
शिजले नाही.
सध्या it is रेडा.
Camera action. I मस्त वाटतंय. मी मागवले मिशोवरून बाळासाठी काय हे बघा, थांबा दाखवते. एवढं छान वाटतंय ना. हा हे काय हे काय तीन आहेत आहे ना. किती रुपयाची माहित आहे का?
हा, मी पण मी पण जेव्हा
अरे कॅमेरामॅन एकदम पडतोच कॅमेरामॅन आहे. असं पकडतात का?
मी पण जेव्हा विमानातनं जाईन ना तेव्हा हे गळ्यात घालून असं मी पण यूज करू शकतो.
एकशे अठ्ठावीस रुपयाचे आहे ते आणि तीन आले.
हम्म.
छान आहेत ना.
हम्म. चल त्या डोक्याखाली एक टाक बघू आता जरा. स्लीपिंग ब्युटी ये वाले येल्लो कलर आहे त्याचा तर येल्लो.
कुठली टाकू? ही टाकू? येलो मला लय आवडलं, मस्त ना.
ओके ओके टाक चल.
मिशोवरचे प्रोडक्ट काही काही छान असतात.
हा
त्याच्या डोक्याखाली ठेवायला कुठून खोलायचंय?
इथून.
गौरांग बोलते त्याला उशी मागवली, मला काय मागवलं? आई कोण आहे त्याला
हम्म. हम्म, चल ठेवून दे, बाळाला छान प्रकारे झोपू दे. त्याला खाली ब्लॅक ये, सॉरी त्याला खाली ये, याला खाली नाही आहे कपडा.
काय
त्याला कपडा आहे खाली ना, यांना दोघांना कपडा नाही खाली.
त्याच्याने हलणार नाही डोकं, बरोबर आहे.
एक नंबर बाबूची कंबर, एक नंबर.
तर हे असे मागवलेले आहेत मी उशा मिशोवर भेटल्या मला पिलो असे, तर छान वाटले मला. तीन आलेत एकशे अठ्ठावीस रुपयामध्ये आणि एक लावलेले आहे. हे बघा कशी वाटते. म्हणजे याच्याने ना इकडं तिकडं डोकं करायला, म्हणजे बाळाला काय म्हणतात, इकडं तिकडं डोकं होत नाही आणि बरोबर प्रॉपर असंच राहतं. मग बाळ काय करतं माहिती आहे का, असं करतं असं करतं, त्याच्यामुळं ह्या उशीने जरा प्रॉपर राहील. आणि त्या उशीला हाय मध्ये असं, या उशीला गॅप आहे असं छान आहे. तर दोन अशाच ठेवते, काढले वापरायला बघूया. एक सुद्धा दुसरी पण काढीन. आता चिकन झालेलं आहे बनवून.
मला रस्सा करते, मी चिकन खात नाही त्याच्यामुळे रस्सा करते. थोडासा मसाल्याचा फोड मसाल्याची फोडणी देते. चलो. तर मला ना मॅक्सी घालायला कसं तरी वाटतं दिवसभर, कधीच नाही मी घातले, कधीच. आता हे डिलिव्हरी झाल्यापासून घालते. तर मला तर मी आता हा असा प्लाझो आणि हा टॉप घालणार आहे, म्हणजे टॉप आणि प्लाझो घालणार, नाहीतर घरातच आहोत. तर हे कम्फर्टेबल आहे, लूज लूज आहे. हे मी प्रेग्नन्सीमध्ये मागवलं, तुम्हाला माहिती आहे, मीशोवरूनच मागवलेलं हे सुद्धा. तर आता ड्रेसच घालणार, मॅक्सी मॅक्सी बस झालं. जास्त मला नाही आवडत, वेगळंच वाटतं, विचित्रच दिवसभर मॅक्सीत राहायला. तर चला आता हे कपडे बाळाचे सगळं काढून घेते आणि जेवून घेतो. बापरे कसे वाजतात ना, माहिती पडत नाही. कप फक्त फ्रीजवरचं मी थोडं साफ केलं, आई थोडे एक मांडण साफ करतात. आता साफ करून काय फायदा नाही, कारण गणपतीमध्ये परत करायला लागेल साफसफाई. त्याच्यामुळे आईना सांगते घेतलं तेवढं बस झालं, बाकीचं राहू दे, कारण मांडणी साफ करायला हालत खराब होऊन जाते. तर हे सुद्धा आता जेवून मग कामाला जातील. गौरांश गेला स्कूलला. आता दीड वाजायला आले, मी पण जेवून घेते, गोळी वगैरे खाऊन घेते. आणि गोळी कॅल्शियमची आणि रक्तवाढीची या दोनच खाते. चला कंटिन्यू राहा. आला बघ दादा, आला बघ, दादाची वाट बघते बाबू, तो बघतो बघ, दादा आला बघ. ए दादा, ए दादा, ते बघ दादा आला, दादा आला, बबडू दादा आला
पकड.
बघ दादा आला.
इथे ये, ये, गौरांश.
बॅग आण जा जा.
थांब. अक्का वल्ला झाले, थांब. येरपट येरपट. हा, आता बरं वाटलं का तुला? अरे आता तुला बरं वाटलं का? आता ही मुतलेली बाजू काढून सुकलेली बाजू टाकायला का तुला ढोंगराखाली? अरे बाळा, ही पद्धत आहे का? थांब थांब जरा, हॅक नको करूस. सुकी बाजू टाकून तुझ्या डोंगराखाली. हा, सुकाय नाही आता, सुका टाकलंय. हारबीर मारू नको लगेच, जराशी टॅम्पलेस घे, टॅम्पलेस घे जरा. तुला हवा खायला सोडला, हवा इथं ओलं झालंय ना, हवा खायला सोडलं तुला. त्या तुझ्या आईच्या गावात पाहिजे, तुझ्या आईच्या गावात पाहिजे. ए कलवे, ये इकडं, हाती नको बसू, ये इकडं,
गवसा भाकरी आहे.
ये इकडं, चल.
एक सगळे केलं तर बालाचा करायला केवढी मशक्कत चालले. माझी चालले इकडे भाकरी.
तर आत्ता याला घ्यायला कोण एक माणूस लागतोय. आता बाबा आई बाबा गेलेत राऊंड मारायला आणि हे पण बाहेर गेलेत. आईचा फोन आला तर तिच्याशी बोलत बसलेले मी. गौरांश टी व्ही बघायला बसला, त्याला जरा चिकन गरम करून देते जेवायला. त्याला जेवायला पाहिजे, तो काय मागत नाही पण द्यायला लागणार स्वतःहून. आठ वाजलेत आणि मला सुद्धा जेवायचं आहे. भाकरी केल्या तुम्ही आणि मला काहीतरी बनवता आता, म्हणजे अंड्याची भुर्जी टाईप, कांदा वगैरे नाही, कांदा टोमॅटो मिरची नाही, फक्त अशीच थोडासा हळद मीठ गरम मसाला आणि थोडासा लाल मसाला टाकून भुर्जी करतो तशीच, फक्त कांदा वगैरे ते नाही टाकायचं, अशीच बनवते. त्या दिवशी खाल्ली मी, छान लागली भाकरीसोबत, म्हणून आता तेच करते पटकन. तर ते कधी करू आता, याला घ्यायला पाहिजे म्हणून झोपला नाही असं झालं. आता पहिला गौरांशला देते, तो खाईपर्यंत टाइमपास होईल, तोपर्यंत येईल कोणतरी, मग बघूया. पाळण्यात टाकत नाही तोपर्यंत असंच चालू आहे. आणि आमच्या बारशाचं झालं आहे जरा घोळ. सांग भट्टाने सांगितले काल की काय बोलतात, रविवारचा दिवस चांगला नाही म्हणून मग रविवारी नाही बारसा, डायरेक्ट सोमवारी बारसा आहे. तर आम्ही सोमवारी वेळा पाळण्यात टाकणार आहोत. बघू, घरी पण जास्त आमंत्रण नाही करणार मी, आई मामी पन्नू बस. मावशीला पण ॲडमिट केलं तर मावशी नसणार. बघूया कसं काय कोणा कोणाला करते मी, जास्त नाही पण आपला आपलाच आपला आपलाच जोरात बारसा असं आहे. बारशाची तयारी आमची. मशीनला एक झालेत आमचे कपडे झालेत, आता हे दुसरे टाकले, दुसरं राऊंड अजून बेडशीट मला बदलायचे, कारण सोमवारी मला हीच बेडशीट टाकायची. खूप छान मस्त वाटते. चिकन गरम झालं, याला देते. बबडू दादाला देव ना, दादाला देव ना जेवण. आता तुला घेऊन कसं द्यायचं बाबू, पप्पा पण नाही येत अजून. चलो मंडळी, माझे कपडे टाकून झालेत, अजून चादर लावले, दुसरे टाकायचे आहेत अजून. बराच बराच थोडा थोडा काम बाकी है. बेडशीट मी काढले. हा काय झालं, काय झालं, काय झालं? तर आता ते मला बेडशीट टाकायचे, आता हे आले त्यांच्याकडं देते त्याला आणि बेडशीट टाकून घेते, कपडे टाकून घेते सुकायला. भांडीसुद्धा झालेले लावलेत, भांडी आई घासून नाही देत मला फक्त, मग बोलो लावून तरी घेते. आणि तिथं तर पाणी टाकायचं आहे वरती कट्ट्यावर, कारण खूप घाण झालं आहे म्हणून. तर असं सगळं आहे.
बाकीची मी कामं करते फक्त. मी बाळोती आणि भांडी असं पाण्यात घालायचे हात ते नाही करत. आणि जेवणाचं आईच बघतात, गौरांच्या डब्यात फक्त मी बघते काय बनवायचं. कधी कधी त्या बनवतात, कधी कधी मी बनवतो. असं दोघी मिळून आमचं चालू असतंय. तर दोघींनी म्हणजे एकमेकींनी एकमेकांचं समजून घेतलं, सांभाळून घेतलं तर संसार एकदम सुखाचा होतो. नवरा बायकोमध्ये पण, सासू सास सासू सुनेमध्ये पण. बबलू बबलू ए बबलू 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 जागा आहे. आता ही कधी येतील इथं तेव्हा मी बेड टाकून चादर टाकून घेईल. साडेनऊ वाजले. असं तर बारा साडेबारा एकपर्यंत माझाच दिवस असतोय, <laughs> माझा आणि बबडूचा. पहिला तर दृष्ट काढून घेते आता जागा आहे तर दोन टाइम दृष्ट काढतो आम्ही. बबडू पप्पाला पाठवते हा. आणि इकडे याचा पसारा राहू दे, खेळू दे.